रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह तथा श्री गुरुदर्शन सोहळा, उत्तरेश्वर मंदिर, मंगळवार पेठ, श्री क्षेत्र बार्शी या ठिकाणी येत्या एक जानेवारी ते सात जानेवारी या कालावधीमध्ये संत मानकोजी बोधले महाराजांच्या कृपेने, सद्गुरू प्रभाकरदादा बोधले महाराजांच्या आशीर्वादाने आणि समस्त बार्शीकरांच्या सहकार्याने या उत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या सप्ताहाचं हे वर्ष पंचवीसावं आहे, म्हणून रौप्य महोत्सवी वर्ष या ठिकाणी आपण साजरं करतो आहोत. सद्गुरू बोधराज भक्त मंडळ तथा गुरुसेवा मंडळ, उत्तरेश्वर मंदिर देवस्थान, आदरणीय दिनसिंहजी परदेशी साहेब आणि सगळ्यांच्या वतीने हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. सकाळी बोधलिलांबरी पारायण, दुपारी भजन आणि संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये प्रासादिक परंपरेचे प्रमुख यांची कीर्तन सेवा होणार आहे. आणि सात जानेवारीला काल्याच्या कीर्तनाने, सद्गुरू प्रभाकर दादा बोधले महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या उत्सवाची सांगता होणार आहे. मी बार्शीकरांना आव्हान करतो की या उत्सवामध्ये पारायणाकरता जेवढ्या जास्त संख्येने आपल्याला येता येईल तेवढं या, तसेच कीर्तन श्रवण करण्याकरताही या ठिकाणी उत्सवामध्ये आपण सहभागी व्हा. एकंदरीत हा आपल्या सगळ्या बार्शीकरांचा उत्सव आहे आणि विशेष म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आपली या सप्ताहाने होते आहे. तर सारे सारे अवघे या. रामकृष्ण.
महर्षी दुर्वास ऋषींच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आणि त्यांच्या पुण्यस्पर्शाने इथं महादेवाची जी स्थापना त्यांनी केली होती महर्षी दुर्वास ऋषींनी, अशा या ठिकाणी म प्रभाकर मा सन्माननीय प्रदा प्रभाकरदादा बोधले महाराज त्यांच्या आशीर्वादानं आणि माननीय डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या सहकार्यानं, यांच्या मार्गदर्शनाखाली इथं अखंड हरिनाम सप्ताह आणि बोधलीलांबरीचा पारायण सोहळा आपण इथं आयोजित केलेला आहे एक जानेवारी ते सात जानेवारी या दरम्यान. आणि या स सात दिवस अखंडपणे हरिनाम सप्ताह आणि वेगवेगळे आध्यात्मिक कार्यक्रम आपण इथं आयोजित करतोय. आणि या सात दिवस आपण वेगवेगळ्या मठ संतांचे वंशज आपण इथं कीर्तनाला बोलवतोय. आणि हा पंचवीस वर्षांचा नंतर पंचवीस वर्ष अखंडपणे चालू असलेला हा आध्यात्मिक यज्ञ आपण यावर्षी पंचवीसावा वर्ष म्हणून साजरा करतोय, रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून. आणि या रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळं आपण थोडं मोठ्या प्रमाणावर आणि लोकांचा सहभाग यात ब बऱ्या मोठ्या प्रमाणात यावा म्हणून त्या दृष्टीने या स हिंदू सनातन संस्कृतीचं जी उच्च कोटीचं ज्ञान आहे, जो या आपण या ज्ञानाचा फायदा आजकाल जे समाजात विघातक युद्ध विघातक वृत्ती चालू आहेत त्याचं सुधार समाज सुधारक असं हे काम किंबहुना समाज शुद्धीकरणाचं काम आपण जयवंत डॉक्टर जयवंत महाराजांच्या मार्गदर्शनाखाली एक सात दिवस आपण इथं करणार आहोत. आणि या सोहळ्याच्या आयोजनाला अनेक बार्शीकरांनी सहकार्य केलेलं आहे, अनेक बार्शीकर यात सहभागी झालेले आहेत आणि यात श्र या अखंड ज्ञानयज्ञाच्या श्रवणासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं ही आपली पत्रकारांची एक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी, आध्यात्मिक जबाबदारी म्हणून आपणही यात थोडंसं आम्हाला सपोर्ट करावा यासाठी हा पत्रकार परिषदेचा प्रपंच आहे. आणि या या माध्यमातून आपण सर्वांना आवाहन करतोय की म- मोठ्या मोठ्या जास्तीत जास्त संख्येनं आणि बहुसंख्यांनी आपण सगळ्या सर्व हिंदू स- समाजाने आणि इतर समाजानेही सुद्धा या ज्ञान सोहळ्याचा लाभ घ्यावा एवढीच सर्वांना विनंती आहे. रामकृष्ण हरी.